हॅलो फ्रेंड्स, आज झाली सुरुवात हनुमानजी मंदिरातून आणि हे बघा जामसावलीचं चमत्कारी हनुमान मंदिर आणि इथे येऊन सगळ्यात जास्त माझं मन लागते आणि मला खूप जास्त करमते, कारण इथे माझ्या खूप जास्त भावना आणि इथे माझी प्रत्येक इच्छा पूर्ण झालेली आहे आणि नेहमी म्हणजे होत पण आहे. मला खूप जास्त श्रद्धा आणि हे आहे आणि इथे आल्यावर मला खूप छान आणि प्रसन्न असं वाटते. महिन्यातून दोन ते तीनदा आम्ही नेहमी येत राहतो आणि तिथे बसतो थोडा वेळ आणि खूप जास्त शक्ती आणि श्रद्धा असल्यामुळे ते खूप जास्त करमतं मला आणि खूप जास्त आवडते. कारण मी याच्या वेळेस मी ब्लॉगिंग वगैरे काही बनवली नव्हती. मग इथे आली, छान पूजा वगैरे करायची म्हटलं तर बसली पहिले. आहोन पूजा वगैरे केली आणि बाहेरचं बघा आणि बाहेर आता एवढं छान म्हणजे नवीन हे बनून बनणं चालू आहे ते वेगवेगळं खरंच. आणि बघा तिथे जय श्रीरामसुद्धा खूप मोठ्या याच्यामध्ये लिहून होतं. आणि नंतर आम्ही बाहेर बघा हे जे आहे हा नवीनच एक बनवलेला आहे, जे आहे पूर्ण एक करोडचं बनलेलं चांदीचं, खूप आणि खूपच सुंदर आहे फ्रेंड्स. तुम्ही सुद्धा जामसावलीला नक्की जा आणि हनुमानजीचं दर्शन नक्की घ्या. आणि तिथचा जो परिसर आहे तो आसपासचा खूप जास्त चेंज होत आहे आता आणि हे दुकानं सगळे बाहेर सुद्धा शिफ्ट होणार आहे, कारण आता इथे खूप काही सुविधा आणि खूप काही मंदिरसुद्धा वेगळं असं होणार आहे. इथे बांधकामसुद्धा आता चालू होतं. मग आम्ही गेलो जिथे आम्ही नेहमी मंदिरात जातो, ज्या दुकानात तिथे गेलो आणि पूजेचं वगैरे देऊन दिलं. नंतर पटापट बाहेर आलो आणि अहो म्हणे तिथे फोटो काढायचे, व्हिडिओ बनवायचे. म्हटलं चला आता तसं करूया. मग इथे गेलो रथाजवळ, छानपैकी बघितलं आणि आम्ही एवढ्यादा येतो ना वर्षातून पाच सहा वेळा, म्हणजे तीन तीन महिन्यातून आमची चक्कर चालू राहते. तर मग तिथं गेलो आणि बघितलं तर काय वाव आणि वाव, खूप सुंदर असं ते बनलेलं होतं चांदीचं आणि सोन्याचं. मी पाहतच होते बिलकुल. आणि कोणीतरी एक करोडमध्ये दिलेलं आहे ते बनवून, त्यामुळे खूपच सुंदर असं होतं. तेव्हाच निघते जेव्हा रथ वगैरे काढायचं असलं तेव्हा निघते ते. आणि ते छानपैकी तिथे पॅक करून होतं, साईडनं पूर्ण पॅकिंग, कोणी आतमध्ये जाऊ शकत नाही असं त्याचं पूर्ण त्यांनी कवर करून ठेवलेलं होतं, खूप सुंदर. नंतर मग अहो म्हणे तिकडे छानपैकी चालू होतं भजन, तर अहोंना भजन वगैरे तिची आरती भजन तर अहो बोलले चल म्हणे मी थोडं घेऊन येतो दुकानातून. तर ते चालू होतं छानपैकी भजन आणि भजन फक्त तिथेच ऐकायला मिळालं आणि तेही एवढं छान म्हणत होते. आणि गर्दी बघा, खूप जास्त लोकांची श्रद्धा आहे आणि तिथे खूप जास्त गर्दी होती. आज होता संडे, तर संडेला खूप जास्त लोक होते. आणि तिकडे इथे पूर्ण जे आपण पूजा वगैरे करतो ते टाकलेलं होतं, म्हणजे लंगोट, हार, नारळ वगैरे खाली टाकलेलं होतं. त्याचं थोडं मला पाहून दुःख वाटलं. मग आलो आम्ही पटापट बाहेर. तिथून काही अंतरावर आहे वॉटरफॉल आणि काही छान असा धबधबा छोटासा, जो आम्ही पाहायला आलो होतो. आम्ही आलो की नेहमी इकडे येतो. आम्ही म्हटलं चला पावसाळा आहे तर काही चेंजेस असेल, म्हणजे छानपैकी पाणी खूप जास्त असेल, पण होतं. पण तिथचा आजूबाजूचा परिसर खूप जास्त खराब आणि घाण करून ठेवलेला होता.
तिकडे खूप दिसतं बघा, इकडे साड्या असं तसं खूप हे राहते. मला तिथं थोडा वेळसाठी फक्त एकच तो आहे समोर धबधबा, ते पाहायला जायचं असतं म्हणून मी पटापट गेली. अहो ना म्हटलं कसं जायचं काय जायचं, बघा सगळेजण असेच जाते आणि मी पण, पण मला वाटते जास्त भीती, कारण तिथे चिखलसुद्धा असतो. ते चिखलमधून का कसं जायचं काय जायचं. अहो ना म्हटलं आता इथून माझ्याकडून जाणं होणार नाही, मला खूप जास्त भीती वाटत होती.
हम्म. जुता काढायची गरज नाही आहे.
अहो म्हणे नाही जाऊ शकते, पण ते गेले तिथून, कारण बघा तिथे खूप जास्त थोडं कसं अंतर जास्त होतं आणि तो गोटासुद्धा हे होता. मग मला वाटली भीती, मी गेली पटापट तिथून.
नाही हो, होते लवकर. आणखी समोर ये.
ट्राय करून पाहिला, माझ्याकडून नाही झालं. मग पटकन म्हटलं तुम्ही जा, मी येते दुसऱ्या साईडने, कारण मला वाटत होतं की खूप जास्त भीती आहे.
अरे बॅलन्स काय ते, एक पाय ठेव, दुसरा पाय ठेव, सटकन इकडे येऊन जा.
अहो म्हणे तिथे पाय दे, बॅलन्स कर, असं कर तसं, पण नाही, खरंच मला खूप जास्त भीती वाटली. मग मी पटकन गेली परत आणि दुसऱ्या साईडने भरभर भर दुसऱ्या साईडला गेली आणि तिकडून पटापट उतरून गेली. म्हटलं चला मी दुसऱ्या साईडनं जाते, कारण पोहोचायचं मला तिथेच होतं. मग वाट पाहत वाट पाहत गेली आणि पटकन चढली. आणि बघा अहो तिथून सुद्धा माझा व्हिडिओ घेत होते, कारण तिथे होतं पाणी. तर मी माझी लॅगिन वगैरे व्यवस्थित केली, कारण मला ओलं व्हायचं नव्हतं. खाली होतं पाणी, पाण्यातूनच चालले होते पूर्ण पायसुद्धा. मी सुद्धा माझी लॅगिन वर केली आणि पटापट निघत होती. शूज घेतलेले हातामध्ये, कारण शूज ओले झाले तर मग दिवसभर ते ओलेच राहते. आणि पाणी मस्त आणि थंड होतं. तेवढंच आहे का ते थोडं म्हणजे परिसर आहे तो स्वच्छ नाही आहे, घाण आहे. पण तिथे जे लोक येतात ना, ते लोक आपले कपडे असं तसं काही म्हणून टाकून जातात, म्हणून त्यामुळे तिथला परिसर थोडा स्वच्छ नाही आहे. बघू शकता कसे, आणि गर्दी खूप जास्त आहे. फक्त एवढा धबधबा पाहण्यासाठी आम्ही येतो, कारण बघा खूप छान दिसते तिथून जर जवळून पाहिलं ना, खूप दिसते मस्त आणि सुंदर दिसते, छान करमते तिथे. थोडा वेळसाठी आपण जाऊ शकतो, पंधरा वीस मिनिट जर मूड फ्रेश करायचं असेल तर मस्त आहे, कारण तिथून येणारं पाणी खूप छान आणि असं दिसतं. तेच पाहायला एवढी सगळी गर्दी जमलेली असते. बघा पुष्कळ लोक, वाव, आणि सुंदर असा तो धबधबा धबधबा आहे. असंच नवीन नवीन ब्लॉग बघण्यासाठी सबस्क्राईब.